श्रीराम समर्थ. परमचैतन्य सद्गुरु श्री काणेमहाराज यांनी वेळोवेळी केलेली प्रवचने आणि भक्तांशी साधलेला सुखसंवाद संकलित करून सुयोग्य भागात विभागून ध्वनिरूपात सादर करत आहोत. पुष्पाचे नाव संतांचे माहेर पंढरी, प्रवचनाचे नाव पुंडलिकाची प्रचलित कथा. भाग 2. तुकाराम महाराजांनी नाही घडवला नाही बैसविला असे जरी पांडुरंगाचे वर्णन केले असले तरी या दगडी मूर्तीचे नसून मूळ परब्रह्म स्वरूपाचे ते वर्णन त्यांनी केलेलं आहे. गीतेत ज्याप्रमाणे नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयती न मारुतः असं मूळ परब्रह्म स्वरूपाचं वर्णन केलं, तसंच वर्णन या अभंगात पांडुरंगाचं म्हणून केलं. ज्याकडे याचना करता येईल असं काहीतरी अधिष्ठान पाहिजे म्हणून तत्कालीन संतांनी हे पांडुरंगाचं क्षेत्र निर्माण केलं आणि त्या क्षेत्रामध्ये सर्व संतांनी यावं, दर्शन घ्यावं आणि तुझ्याच आज्ञेने आम्ही हे करतो असं म्हणून मोठमोठ्या दिंड्या निघाल्या. दिंडी निघण्याचे कारण काय, तर हल्ली जसे 144 कलम आहे तशी मोंगलांच्या काळामध्ये सुद्धा हिंदूंना एकत्र जमण्यास बंदी होती. न जाणो हे हिंदू एकत्र आले तर आपल्याला केव्हा तरी उलथून टाकतील याची त्यांना भीती होती. त्यांनीही शस्त्रे काढून घेतलेली होती. पराजित जेव्हा राष्ट्र होतं तेव्हा त्याच्या हातात शस्त्र ठेवीत नसत. आज आपण पराजित नसलो तरी चळवळ करून राजसत्ता धोक्यात येऊ नये म्हणून ब्रिटिश आमदानीतला शस्त्रबंदीचा कायदा कायम ठेवला आहे. एक सुभाषित आहे की अबला यत्र प्रबला बालो राजा निरक्षरो मंत्री नहीं नहीं तत्र धनाशा जीविता शापि दुर्लभो भवती. आज स्त्री राज्य आहे, पण स्त्रिया झाल्या म्हणून काय झालं? त्यांच्याजवळ मुत्सद्दीपणा नसतो की काय? स्त्री राज्यात मच्छिंद्रासारख्याला गोवून ठेवला होता. अहिल्यादेवी होळकरांनी राज्य चालवलं होतं. झाशीच्या लक्ष्मीबाईने तलवार गाजवली होती. मग इंदिराबाई राज्य करतील यात नवल काय? सत्ता जी आहे ही सत्ता स्फूर्ती आणि इतर गोष्टी देत असते. जोपर्यंत पुण्याईचा काल उदित असतो तोपर्यंत राजसत्ता म्हणजे आत्मसत्ता त्या त्या व्यक्तीत प्रवेश करून कार्य करीत असते. म्हणून जगामध्ये कालाला पाहिजे त्याप्रमाणे वर्तन होत असत. कलियुगामध्ये कालाला पाहिजे त्याप्रमाणे वर्तन होत असतं. कलियुगामध्ये धर्मरास हा झाला पाहिजे. नुसता धर्मरास उपयोगी नाही, वर्णसंकरही झाला पाहिजे. भगवंताचं नाव राहता कामा नये, ब्राह्मण्य शिल्लक राहता कामा उपयोगी नाही. हे ठरवून ज्याप्रमाणे कलीचे राज्य करावयास सुरुवात केली त्याप्रमाणे प्रेरणा होत जाते. आजचा काल हाही परमेश्वरी सूत्राचा आहे. यातून ज्याला निभावून जायचं त्याला संतांनी मार्ग सांगून ठेवला.
कलीने अभिवचन दिलेलं आहे की जो भगवत स्मरणात राहील त्याला मी त्रास देणार नाही, पण जिव्हा आणि शिस्न ज्यांनी हातात घेतलं त्यांचे मी कोट कल्याण करीन. म्हणून आज अनाचारी माणसे धनाढ्य दिसतात, कारण ते राजनिष्ठ आहेत. मग राजनिष्ठ माणूस जर धनाढ्य नाही दिसणार तर काय राजद्रोही दिसेल, त्याला तुरुंगाचीच शिक्षा मिळणार. व्यवहार हा असा आहे. मद्य, मांस, स्त्री हे सर्व कलीला प्रिय आहे. आज राज्यकर्ते जुगार खेळत आहेत, म्हणजे धर्मऱ्हासाचा हा काळ आहे. 18 पगड जात ही एकत्र करू म्हटल्याने होत नाही. शुद्ध बीजापोटीच रसाळ फळे येतात असे शास्त्राने सांगून ठेवलेलं आहे. त्रिकालाबाधित सत्य जे आहे ते त्रिकालाबाधितच राहणार. त्याच्यावरती मल येऊन अभ्र येईल. सूर्यावर अभ्र आले म्हणून सूर्य काही झाकोळला जाणार नाही, त्याचा प्रकाश हा राहतोच. अभ्रांनी काही अमावास्येचा अंधार होत नाही. त्याचप्रमाणे धर्मावरती आलेली अभ्र केव्हा तरी ईशेच्छेने जाणारच आहे. आपण अद्याप काहीच पाहिलेलं नाही. यापेक्षाही घनघोर प्रसंग आपल्याला पाहावे लागतील. फार काळ नाही. त्या काळापर्यंत आपण जगलो तर तो सहन व्हावा म्हणून परमेश्वराचे अधिष्ठान प्राप्त करून घेतलं पाहिजे. त्यासाठी त्याच्या नामाच्या अनुष्ठानात जगाने राहावे. ते घ्यायला अत्यंत सोपं. त्याला आसन नको, स्थान नको, स्वतंत्र खोलीची जरुरी नाही. येता जाता कार्यकरिता पाहिजे तेव्हा पाहिजे त्या ठिकाणी ते घेता येतं. सरकारी काम करीत असताना सुद्धा नाम घेतलं तर तुमची लेखणी मोडणार नाही. फाशीची शिक्षा दिली म्हणजे पूर्वीचे न्यायाधीश ते पेन मोडून टाकत, आता नाही मोडणार, ते पेन फुकट जाईल असे वाटते. आता तर फाशीची शिक्षाही रद्द झालेली आहे, त्यामुळे पेन फेकण्याची काही जरुरी राहिलेली नाही. हल्लीचा काळ हा कलीला आवडणारा आणि प्रिय असा धर्मऱ्हासाचा काळ आहे. त्यामुळे सर्व प्रेरणा तो देतो आहे. सुभाषितात वर्णन केल्याप्रमाणे गोष्टी अशा काळात घडत असतात. आपल्या धूर्त पूर्वजांनी आधीपासूनच हे लिहून ठेवलेलं आहे. ब्रिटिशांच्या काळात लोकमान्यांनी केसरी पुढे आणला, त्यावेळी त्या वर्तमानपत्राला महत्व होतं. सुभाषिते देऊन राज्यकर्त्यांवर लेख प्रसिद्ध होत असत. अशी मुत्सद्दी माणसं त्यावेळी झाली व त्यांनी इंग्रजांचं राज्य उलथून टाकलं. कायदेभंग करू नका असं टिळक सांगत असत, पण नंतरच्या पुढाऱ्यांना ते पटलं नाही आणि आज कायदेभंग आपल्या डोक्यावर येऊन बसला. हे सगळं काळाला धरूनच चाललं आहे. अहिंसा हा शब्द कुणी वापरावा? गांधींनीच तो वापरावा, म्हणजे संतांनीच तो वापरावा. सामान्य माणसाचं हे काम नाही. माशी साधी जर बसली तर आम्ही ती मारून टाकण्याची व्यवस्था करतो. अहिंसा हा परमधर्म जरी असला तरी तो श्रेष्ठ संतांसाठी, त्या मार्गाला जाण्यासाठी, स्वराज्यासाठी किंवा राज्यकारभारामध्ये हिंसाच पाहिजे. दुष्टांचा नाश करण्यासाठी भगवंत येतो, दुष्टांना प्रोत्साहन देण्यासाठी येत नाही. हे कळीच वागणंही भगवंताच्याच इच्छेने सर्व चाललं आहे. त्याच्या मर्जीशिवाय वारा पान सुद्धा हलवू शकत नाही. त्याला जगाची परिस्थिती कळत नाही की काय?
परंतु तो काय म्हणतो की जितका अनाचार जास्त माजेल तितका काळ लवकर होईल, असा मागचा इतिहास आहे. कंसाने ज्या वेळेला वसुदेवाला सोडून दिला तेव्हा दैवी वाणीने सांगितले की याला सोडून देऊ नको, कारण देवकीला जी मुलं होणार त्यांचा नाश व्हायला पाहिजे. कृष्ण कोणत्या बाजूने येईल हे कळणारही नाही. देव महालुच्चे असतात. राजाच्या हातून स्त्री हत्या, बालहत्या, ब्रह्महत्या या जर घडल्या तर काळचक्र एकदम संकुचित होतं आणि सत्ता उलथून पाडायला वेळ लागत नाही. म्हणून नारदासारख्यांनी मुत्सद्देगिरी केली. संत जे असतात हे सत्यच सांगतात, असत्य केव्हाच सांगत नाही. इथे सत्य आणि असत्य याची व्याख्या करायची झाली तर ज्या भाषेमध्ये राष्ट्राचं परमकल्याण होतं त्याला सत्य म्हणायचं आणि ज्याच्यात नाश असतो ते असत्य म्हणायचं. उपनिषदात असं सांगितलं की एक गाय अशी रस्त्याने चाललेली आहे आणि तिच्या मागे कसाई धावतो आहे. अशा वेळी एक ब्राह्मण आचार संपन्न भस्माचे पट्टे लावून दरवाजात उभा आहे. त्याला जर कसायाने विचारले की महाराज, इथून एखादी गाय गेली का, तर सत्याला चिकटून ब्राह्मणाने खरे सांगणे योग्य होईल का? त्या योगे कसायाला गाय चटकन सापडेल व गोवधाचे पाप त्या ब्राह्मणाला लागेल. यावेळी सत्य हे सत्य नव्हे, या बाजूला गाय आलेले मी पाहिली नाही असे म्हटले तर कसाई परतून जाईल व गायीचे प्राण वाचतील. याला सत्य म्हणायचे. मग असे धडे ज्या संत महंतांनी उपनिषदातून घालून दिले त्याला सत्य म्हणायचं. जानकी जीवन स्मरण जय जय राम.